नमस्कार मंडळी, marathi chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे आप्पे. तर अगदी मऊसूत आणि अतिशय जाळीदार असे आप्पे योग्य प्रमाणात कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत आणि त्याचसोबत चटणीचीही रेसिपी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण आप्प्यांसाठी डाळ आणि तांदूळाचं प्रमाण बघणार आहोत. तर इथे मी तीन वाटी जाड तांदूळ घेतलेला आहे आणि तीन वाटी तांदूळासाठी आपण आता दीड वाटी डाळ घेणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर मी अर्धा वाटी चणा डाळ घेतलेली आहे, त्यातच अर्धा वाटी मुगाची डाळ आणि अर्धा वाटी उडदाची डाळ. अगदी लक्षात राहील असं सोपं प्रमाण आहे. तीन वाटी तांदूळाला दीड वाटी आपण इथे डाळ घेतलेली आहे. तर आता हे दोन्ही आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे दोन्हीही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण त्यात पुरेसं पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून ते अगदी छान भिजले जातील. आता आपण डाळ आणि तांदूळ दोघांमध्येही भरपूर पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण याला चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवून देऊयात. आणि आता आपण चार ते पाच तासानंतर बघूयात की डाळ आणि तांदूळ कसे भिजले गेले आहेत ते. तर तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ हे अगदी छान असे भिजले गेलेले आहेत. डाळ ही अगदी नखाने तुटली जाईल अशी छान भिजली गेलेली आहे. डाळ तांदूळ वाटून घेताना आपण तांदूळाच्या पाण्याचा वापर न करता डाळीवरच्या पाण्याचा वापर करणार आहोत. त्यासाठी आपण डाळीचं पाणी बाजूला काढून घेऊया आणि वाटण्यासाठी जसं जसं लागेल तसं तसं आपण हेच पाण्याचा वापर करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण डाळी वाटून घेऊया आणि डाळी ह्या अगदी छान बारीक वाटून घ्या. तर आता आपण डाळ वाटून घेऊयात. इथे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे आणि हे मिश्रण मी एका डब्यात ठेवलेलं आहे. डब्याचं झाकण घट्ट लागतं, त्यामुळे हे छान फर्मेंट होतं. आता आपण तांदूळ देखील इथे वाटून घेतलेले आहेत. तर आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. इथे मी दीड चमचा मीठ घालून घेते आणि आता आपण एकाच दिशेने सलग चार ते पाच मिनटं बॅटरला अगदी छान फेटून घेणार आहोत. याने काय होतं की बॅटरमध्ये छान हवा भरली जाते आणि पीठ अगदी छान फर्मेंट होतं. शक्य असल्यास पीठ डब्यामध्ये फर्मेंट करायला ठेवा, त्याने काय होतं की अगदी छान असं फर्मेंट होतं, कारण त्यात कुठूनही हवा जात नाही. आणि हे बॅटर जरी आता आपल्याला पातळ वाटत असलं तरी एकदा फर्मेंट झाल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी अगदी योग्य येते. आता आपण हे बॅटरला झाकून ठेवूया आणि आता याला जराही उघडून बघायचं नाही आहे. आठ ते नऊ तासांसाठी किंवा रात्रभरासाठी आपण याला ठेवून देऊयात.
आणि कुठेही याला मध्ये उघडून बघायचं नाही आहे, नाहीतर मग बॅटर अजिबात फर्मेंट होत नाही. आता आठ ते नऊ तासांनंतर आपण बघूयात की बॅटर कसं फर्मेंट झालेलं आहे ते. तर डबा उघडून बघूयात आणि तुम्ही बघू शकता अगदी डबा काठोकाठ भरला गेलेला आहे. यावरूनच लक्षात येते की बॅटर अगदी छान फर्मेंट झालेला आहे. आपण थोडंसं चमच्याने बॅटर बाजूला काढून बघूयात की बॅटर कसं फर्मेंट झालेलं आहे. तर अगदी छानसं बॅटर हे फर्मेंट झालेलं आहे. आता आपण यात अगोदरच मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे आता बॅटरला आपल्याला जराही ढवळून घ्यायचं नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात कांदा टमाटा घालून ही आप्पे करू शकतात. मी इथे प्लेनच करून घेते. आता आप्पे पात्र ही तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला आपण जरा जास्तच तेल घालून घेऊया, कारण सुरुवातीची बॅच ही थोडी चिकटल्यासारखी होते. आता आपण अगोदर साईडच्या पात्रांमध्ये बॅटर घालून घेऊया आणि नंतर मग आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी बॅटर घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता इथे आपलं जवळजवळ सगळंच बॅटर घालून झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप हाय करायची नाही आहे. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर एक ते दीड मिनिटात अगदी छान व्यवस्थित वरचा भाग हा वाफला जातो आणि खालूनही खूप जास्त ते ब्राऊन नको आहेत. तर तुम्ही बघू शकता वरचा भाग अजिबात ओला नाही आहे, छान अगदी सगळेच वाफले गेलेले आहेत. आता आपण याला चमच्याने छान पलटवून घेऊया. तुम्ही हवंच तर सुरीनेही याला पलटवून घेऊ शकता. आणि खालची बाजू ही खूप जास्त काळसर अजिबात करायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा गोल्डन ब्राऊन याला कलर आलेला आहे आणि हलकेसे हे खालून क्रिस्प झालेले वाटतायत. तर आता आपण हे सगळेच पलटवून घेऊया आणि पुन्हा आपण त्याला अर्धा ते एक मिनिटभर आप्पे पात्रातच राहू देऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे. आता एक ते दीड मिनटं व्हायला आलेला आहे आणि आता आपण हे आप्पे एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी इझिली आणि छान निघालेले आहेत. आता आपण दुसरी बॅच देखील आप्प्यांची करून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच अगोदर साईडला बॅटर घालून घेऊया आणि सगळ्यात शेवटी सेंटरला बॅटर घालून घेऊन त्यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. हे आप्पे आपल्याला मुलांच्या डब्यासाठी करता येतात किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तर अगदी छान. आता तुम्ही बघू शकता वरची संपूर्ण बाजू वाफली गेलेली आहे. वरची बाजू ओली झाली की मग ते पलटताना पुन्हा त्यातलं बॅटर निघतं आणि मग ते थोडं मेसी होतं. आता आपण बघूयात की किती सुंदर खालची बाजू याची गोल्डन ब्राऊन झालेली आहे.
आता आपण त्याला अजून अर्धा ते एक मिनिटभर होऊ देऊयात आणि लगेचच आपण त्यालाही काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि गरमागरम तर अतिशय छान लागतात. आता आपण यालाही देखील काढून घेऊया. तुम्हाला जवळून दाखवते, अगदी छान असा कलर याला आलेला आहे. आता लगेचच चटणी करायला घेऊयात. यासाठी मी इथे एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. यात आपण थोडीशी फुटाण्याची डाळ घालून घेणार आहोत, अगदी छोटी वाटी. आणि आता यात आपण एक मिरची घालून घेणार आहोत. मिरची आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यात अगदी थोडीशी आपण साखर घालून घेणार आहोत आणि चवीनुसार आपण यात मीठ घालून घेऊयात. आणि अगदी पाव लिंबाचा रस आपण यात घालून घेणार आहोत, त्याने खूप छान आंबट गोड अशी चव चटणीला येते. आणि आता आपण यात भरपूरशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरने अगदी सुंदर चव येते चटणीला, त्यामुळे नक्कीच घाला. आणि आता आपण यावर आईस क्यूब घालून घेणार आहोत, जेणेकरून चटणीचा रंग हा सुंदर हिरवा असा येतो. आता हे सगळं साहित्य मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. चटणी आता अगदी छान वाटली गेलेली आहे आणि तिचा कलर तुम्ही बघू शकता, अतिशय सुरेख असा आलेला आहे. आपण याचा दाटसरपणा बघूया. फुटाण्याची डाळ घातल्यामुळे याला अगदी छान दाटसरपणा येतो. तुम्हाला जर थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही आणखीन पाणी घालू शकता. आता आपण लगेचच याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर यासाठी मी ते कढई तापत ठेवलेली आहे. इथे मी एक पळी तेल घालून घेते. तेल छान तापलं की त्यात आपण पाव चमचा मोहरी घालून घेऊया. लगेचच त्यात पाव चमचा आपण जिरं घालून घेऊया आणि चिमूटभर हिंग घालून घेऊयात. एक चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालूयात आणि छानशी आपण फोडणी लगेचच चटणीवर घालून घेऊयात. ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आता छानशी आपण फोडणी चटणीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे छानसे टम्म फुगलेले आप्पे तयार आहेत आणि मस्त हिरवीगार टेस्टी अशी चटणी तयार आहे. तर आपण लगेचच सर्व करून घेऊयात. तर मस्त एकसारख्या रंगाचे टम्म फुगलेले असे मिश्र डाळींचे आप्पे तयार झालेले आहेत आणि सोबतच हिरवीगार अशी टेस्टी चटणीही आहे. तर आता आपण बघूयात आप्पे आतूनही जाळीदार झालेत की नाही. तर तुम्ही बघू शकता अगदीच जाळीदार झालेले आहेत, अजिबात ते गच्च झालेले नाही आहेत आतून. तर बाहेरून खरपूस आणि आतून मऊसूत अशा आप्प्यांचा स्वाद या हिरव्यागार चटणीसोबत नक्कीच घ्या. जर आजची ही रेसिपी आणि रेसिपीचं प्रमाण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.